आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
परंतु त्यावेळेस पोल्ट्रीमध्ये आम्ही अंडी गोळा करत होतो. मग त्यावेळेस मी कामच करत होतो, मला लाज वाटतच नव्हती. मी धाराही काढलेल्या आहेत. शेतकऱ्याच्या मुलांनी धारा काढणं हे काही चुकीचं आहे का? तर मी बोलता बोलता असं म्हणालो की अंबानी म्हणजे धीरूभाई अंबानी हे एकेकाळी पेट्रोल सोडायचं काम करत होते. कुणालाही कुठल्याही कामाची लाज वाटता कामा नये, कमीपणा वाटता कामा नये. काय तर आपण पेट्रोल सोडतो. पेट्रोल सोडून ते कुठल्या कुठं देशातले नंबर एक ची व्यक्ती झाली. कष्ट केल्यानंतर माणूस तिथपर्यंत पोहोचतो असं सगळं सांगितलं. ह्या पट्ट्यांनी काय केलं, एका चॅनलनी पेट्रोल सोडतोय तर म्हणतो पेट्रोल चोरून ते झाले. अरे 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 काय तुम्ही बोलता, काय करता ते तुम्ही नीट ऐका. तुम्हाला त्याच्या पुढचंही मी बोललोय की त्याच्यामुळं कुठल्या म्हणजे अशा कामाची तुम्हाला कमीपणा किंवा लाज वाटली नाही पाहिजे. मित्रांनो, मी तुमच्याशी बोलतोय. आता माझ्या बारामतीतले काही लोक इथं नाहीत किंवा त्या परिसरातले. आम्ही ज्यावेळेस शेती करत होतो त्यावेळेस माझा पोल्ट्रीचा व्यवसाय होता, माझा डेअरीचा व्यवसाय होता, माझा हॉर्टिकल्चर हॉर्टिकल्चरचा व्यवसाय होता. आजही माझा डेअरीचा व्यवसाय आहे. आजही पोल्ट्री बी काढून टाकली आता. परंतु त्यावेळेस पोल्ट्रीमध्ये आम्ही अंडी गोळा करत होतो. मग त्यावेळेस मी कामच करत होतो, मला लाज वाटतच नव्हती. मी धाराही काढलेल्या आहेत. काय वाईट काय, शेतकऱ्याच्या मुलांनी धारा काढणं हे काही चुकीचं आहे का? पण म्हणून धारा काढणारा काही कायमच धारा काढत बसत नाही. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे पडेल ते करण्याची मानसिकता, तयारी ही आपली असली पाहिजे, हे मला त्या निमित्तानं सांगायचं असतं. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका शेखर, तुझ्या वडिलांच्या मुळे तुझं खूप चांगलं चाललेलं आहे, त्याच्यामुळे तुला सगळं मिळालं.